या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उपस्थित झालेलो होतो. गेले 24 वर्ष कारखान्याचे हंगाम झाले, ही 28वी सभा, परंतु आजपर्यंतच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही. तो प्रसंग प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये टिपलेला आहे, सगळ्या पत्रकारांच्या देखील चॅनेलमध्ये सगळं शूटिंग आहे. ही सभा ऊस उत्पादकांची होती, शेतकऱ्यांची होती, सभासदांची होती का भाड्याने आणलेल्या MIDCतील गुंडांची होती, हा खरा प्रश्न सर्वांना त्या ठिकाणी पडलेला आहे. सगळ्यांकडे तुमच्या देखील रेकॉर्डला शूटिंगमध्ये कोण सभेला आहे, कोण नाही, कोण काय, सभा कारखान्याची आणि घोषणा व्यक्तीच्या आणि पक्षाच्या त्या ठिकाणी दिल्या जातात, याचा प्रथमतः मी निषेध त्या ठिकाणी करतो. ज्यावेळी कार्यकारी संचालक यांनी सांगितलं की अध्यक्षांनी सांगितलं की रितसर सभेचं कामकाजाला सुरुवात होईल, कार्यकारी संचालक म्हटले मी सभेची नोटीस वाचून दाखवतो. नोटीस वाचून दाखवत असताना जे अगोदरच 4-5 दिवसापासून इथं प्लॅनिंग चाललं होतं मंत्र्यांच्या समवेत की कशा पद्धतीनं सभा हँडल करायची आणि लोकांना बोलून द्यायचं नाही, आपण सांगू त्याच पद्धतीनं दडपशाही करायची, आणि त्यानुसार त्यांनी प्लॅनिंग करून अगोदरच त्या ठिकाणी बसले खुर्च्यांवरती. पत्रकारांना देखील बसून देत नव्हते, शूट करून देत नव्हते, तुम्हाला देखील त्या ठिकाणी अनुभव आलेला आहे. आणि म्हणून मोकळ्या जागेमध्ये उत्पादक लोक त्या ठिकाणी बसायला लागली. पोलिसांनी तिथून उचलून त्यांना बाजूला काढायला सुरुवात केली. आणि तदनंतर यांची ज्यावेळी लोक आली, म्हणजे आगमन होतानाच मंत्र्यांचं व्यासपीठाकडे आगमन होतानाच त्यांच्या जय जयकाराच्या घोषणा, याचा आम्ही निषेध करतो. मी ज्यावेळी कार्यकारी संचालकांनी नोटीस वाचून दाखवली त्यावेळी मी सांगितलं की तुम्ही एक नंबरचा विषय जो आहे मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर म्हटलं तुम्ही ते वाचले नाहीत, त्यासाठी जायला लागलो की हे सगळे तुम्ही वाचलं पाहिजे. तर तिथं लगेच वरून स्टेजवरती त्यांनी जे गुंड ठेवलेले होते त्यांचे ठेकेदार, त्यांनी लगेच माणसांना अडवायला सुरुवात केली, तुम्ही स्टेजवरती जायचं नाही, तुम्हाला त्या ठिकाणी मारहाण होईल आणि या होईल, तुम्ही अजिबात वर चढू नका. म्हणलं कारखाना कोणाच्या व्यक्तिगत मालकीचा नाही, प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. ही संस्था ज्यावेळी तोट्यात होती त्याच वेळी देवदत्त निकमनी घरची भाकर खाऊन इथं कारखान्याचा चहा सुद्धा 10 वर्ष
अरे बच्चा बच्चा कहता है,
साहेब सच्चा है.
अरे बच्चा बच्चा कहता है,
आणि काटकसर करून आपण 3 वर्षात हा कारखाना अडचणीतून बाहेर काढला. पवारसाहेब कृषी मंत्री होते, त्यांनी देखील सवलती चांगल्या प्रकारच्या दिल्या आणि उत्पादकांचा देखील विश्वास मिळाला, ती संस्था आपली बाहेर निघाली. आणि आम्हाला तिथं बोलून द्यायचं नाही, ही कुठली पद्धत? सहकार मंत्री स्टेजवर तिथं बसलेले आहेत आणि त्यांचं सगळं फॅमिलीच होती सगळी, बाकीचे सगळे लाभार्थी गँग होते आणि वर यायचंच नाही, बोलायचंच नाही आणि डिक्लेअर करून टाकतात सभा त्या ठिकाणी संपली. हे आम्हाला मान्य नाही. आमचे विषय जे आम्हाला मांडायचे होते ते कोणालाच सिंगल माणसाला देवदत्त निकम तर सोडा, पण एका देखील सभासदाला आज त्याचं म्हणणं सभेमध्ये मांडता आलेलं नाही. यांनी यांच्या पद्धतीनं कारखाना सभेच्या अध्यक्षांनी भाषण केलं, बक्षीस वितरण त्या ठिकाणी करून टाकलं आणि सभा त्या ठिकाणी गुंडाळून घेण्यात आली. एवढी काय भीती वाटायचं कारण होतं त्यांना? अशी काय भीती? तुमचं एवढं सगळं पोलीस प्रोटेक्शन मध्ये तुम्ही होता, 200 पोलीस आजच्या सभेकरता बंदोबस्ताला, डीजेच्या गाड्या कशा करता आणल्या होत्या तिथं? म्हणजे एवढं तुम्हाला जेड सुरक्षा व्यवस्था, 200 पोलीस कोणाकरता तुम्ही आणले होते? अरे आम्ही जर चुकीचं काय बोललो असतो, आमचं म्हणणं तर मांडून द्या ना आम्हाला. काय बोललो असतो आम्हाला तिथं रोखा ना तुम्ही त्या ठिकाणी, का हा तुमचा असंवैधानिक त्या ठिकाणी शब्द आहे, तुम्हाला त्या ठिकाणी बोलत नाही. परंतु दडपशाहीनं हे त्यामुळे आम्ही निषेध करतो. आमचं म्हणणं असं होतं त्याच्यात की एक नंबरचा विषय जो होता की गेले अनेक वर्ष या शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातलाय, त्यांना सभासदत्व दिलं पाहिजे. त्यांना सभासदत्व गेले 10 वर्ष कोणालाही ऊस उत्पादकाला सभासदत्व देण्यात आलेलं नाही. आपल्या माहितीकरता हे कागदोपत्री 12,500 सभासद दिसतात, त्याच्यापैकी जवळपास 20 ते 25% सभासद हे मयत आहेत. खाली फक्त 8 ते 8,500 सभासद आहेत. त्यात वयोवृद्ध किती, अनेकांच्या वारसाच्या नोंदी नाहीत. म्हणून शासनाने जी मर्यादा ठरवून दिली ते 30,000 सभासद तुम्हाला करता त्या ठिकाणी येतात. जो कारखान्याला ऊस येतो तो आता फक्त आता या वर्षी जो ऊस आलाय हा 11% शेत सभासदांचा ऊस आलेला आहे. बाकी 24% तालुक्यातील बिगर सभासदांचा आहेत आणि 65% ऊस हा इतर तालुक्यातून परिसरामधून आलेला आहे. म्हणजे अशी एकंदर परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे जवळपास 5,750 लोक जुन्नर आणि शिरूर तालुक्यामधले आहेत, त्यांचे शेअरचे पैसे घेतलेत, परंतु त्यांना सभासदत्व त्या ठिकाणी देण्यात आलेला नाही. तो विषय होता. त्यानंतर सभासदांचा सामूहिक विमा, आरोग्याचा विमा उतरवण्याचा विषय होता. मीच अध्यक्ष असताना इथं इंग्लिश मीडियमची स्कूल शिक्षण संस्था काढली, कॉलेज चालू केलं. गेल्या वर्षी मी सांगितलं की या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या सुविधा नाहीत.
जे इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, पॉलिटेक्निक आहे, ते शासकीय आहे आणि शासकीय याला तुम्हाला माहिती आहे का राज्यातल्या कुठल्याही मुलाला मेरिटवर प्रवेश मिळतो आणि इथली मुलं इंजिनिअरिंगपासून वंचित राहतात. या तालुक्यात फार्मसी नाहीत. तुम्ही पत्रकार आहेत आता जुन्नर तालुक्यात, तुम्ही सांगा आता तुमच्या तालुक्यात फार्मसी किती कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग किती कॉलेज आहेत. 1,500 मुलं या तालुक्यामधून शिरूर आंबेगाव शिरूरची जर धरली तर ती अजून जवळपास ह्या जवळ परिसरातल्या गावातली 1000 वाढतील. 2,500 मुलं जुन्नर तालुक्यातल्या कॉलेजमध्ये त्या ठिकाणी फार्मसीला आणि इंजिनिअरिंगला जातात. म्हणून आमचं मागणं गेल्या वर्षी होते, याही वर्षी होतं की आपण गेल्या वर्षी जो ठराव मांडला की कारखान्याच्या मालकीचं फार्मसी आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज का व्हावं, अनेक कॉलेजेस कारखान्यांच्या मालकीची, तसं करण्याचा आमचा मानस होता, पण तोही नाही.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.